ए, त्यांना बोलू दे, काय बोलू दे, काय
मी तुम्हाला आल्या आल्या काय
ते सरांचं काय झालंय? किती वेळ लागेल?
जगदाळे सर कधी येतात?
12 फांद्या फुटून देऊ नका, ऐका.
12 फंट्याला मी सरांना प्रश्न आले आल्या काय विचारला?
बाकीचा विषय जाऊन द्या, महत्वाचा विषय
काय विचारला तुम्हाला मी प्रश्न आल्या आल्या?
महत्वाचा विषय तेवढा घ्या.
कोणच नव्हतं, कोणच नव्हतं, फक्त मी एकटा आणि तुम्ही आत होता.
मग तेच सांगतोय ना मी. संचालकाचा विषय घेताय ना. आता विषय कुठला आहे?
मी काय विचारलं, बबन भाऊ तुम्ही मी आतमध्ये होतो.
आता आहे तो महत्वाचा विषय घ्या, बाकीचा विषय जाऊ द्या.
तुम्हाला काय विचारलं? कागदोपत्री सचिव कोण आहे काय विचारलं?
विचार.
तुम्ही काय सांगितलं?
आता सांगू का त्याचे स्पष्ट?
स्पष्ट करा ना. रीतसर होते. हा,
स्पष्ट सांगा सगळं. सरांचा राजीनामा घेतला, बरोबर?
तुम्ही मला काय सांगितलं ही सांगा.
बरं ऐका की, त्याला काय सांगितलं ते सांगा.
मला काय सांगितलं ती सांगा आधी.
सांगा, तेवढंच सांगा आधी, आधी तेवढं सांगा.
मला काय सांगितलं तुम्ही आधी?
जगताप भाऊ आहे, पण आता त्यातली वस्तुस्थिती सांगतो.
जगताप भाऊ आहे. ऐका,
ज्या वेळेस संचालक मंडळ एखादा ठराव घेतो, ठराव घेतल्यानंतर 2 मिनिट माझा ऐक ना.
बरं जगताप सर, तो विषय कट झाला आता. दोन विषय, एक मिनिट, पांगवायचा नाही विषय. विषय क्लिअर झाला आता. तर तुमचं महत्वाचं राहिलं त्याच्यात. त्यानंतर
सरांना बोलायचं
माझा मुद्दा ऐकून घ्या ना.
हा सर, काय नेमकं घटना काय घडली? काय प्रकार?
मळद गावातील नवीन माध्यमिक विद्यालय या शाळेमधील आज एका पालकाने आमच्याकडे तक्रार दिलेली आहे की त्यांच्या मुलीसोबत शाळेतील एका शिक्षकाने विनयभंगाची घटना केलेली आहे, प्रकार केलेला आहे. त्याच्यावरून आम्ही त्यांची तक्रार घेतलेली आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
साधारण त्यांचा मोबाईल शिक्षकाचा मिळाला, त्याच्यामध्ये काय मिळून आले, आक्षेपार्ह आहे?
त्याच्याबाबत तपास सुरू आहे. आत्ताशी प्रायमरी स्टेज आहे. या प्रायमरी स्टेजमध्ये FIR घेतलेली आहे आम्ही. त्याची प्रक्रिया सुरू आहे तपासाची.
शाळेतील इतर मुलींना काय तसा शिक्षकांनी काय मेसेज केलेत का किंवा काय त्रास देण्याचा प्रयत्न केला?
त्याबाबत चौकशी आणि तपास सुरू आहे.
तर शिक्षकाला ताब्यात घेतले किंवा इथे मुख्याध्यापक संबंधित तुम्ही शाळेत आलात?
आत्ताशी FIR दाखल केलेली आहे आम्ही. ती तपास करतोय आम्ही त्या दृष्टीने.
सर, एक 20 तारखेला एक प्रकरण उघडकीस आलं. 20 तारखेला आपण काय काय केलं?
त्याची चौकशी करू आम्ही की त्याच्या बाबतीत म्हणजे आमच्याकडे तक्रार आलेली होती काही किंवा आमच्याकडे कोणी माहिती दिलेली होती का. तर आत्तापर्यंतच्या माहितीनुसार तर आमच्याकडे जशी माहिती आली त्याच वेळेस तात्काळ आमचे पोलीस निरीक्षक गावात पोहोचलेले आहेत आणि पुढची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे.
आरोपीच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह मिळालं होतं. साधारण किती मुलींना त्यांनी असं केलं असेल किंवा तसा अंदाज त्याच्यातून?
चौकशी या बाबतीत तपास आणि चौकशी सुरू आहे. आत्ताच आमची FIR झालेली आहे. आम्ही तपासांती जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे पुढे कारवाई करू.
आरोपीला पकडण्यासाठी काय?
चालू आहे, आमच्याकडनं प्रयत्न सुरू आहेत.
गुन्हा आता नेमकं काय दाखल केलं?
आणखी दाखल केलेलं नाही, तक्रार घेतलेली आहे. आम्ही आता शाळेमध्येच आहे अजून. आता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्ही त्या योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल करू.